आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
आज आमचे मोठे बंधू तसेच आमचे मार्गदर्शक, आम्हाला प्रत्येक वेळी पावलोपावली मदत करणारे आमचे आसिफ शेख सर यांचा वाढदिवसाचे औचित्य साधून आज आम्ही कुठलाही वायफळ खर्च न करता अन्न हेच परब्रह्म आहे या हेतू समोर ठेवून ज्यांना कोणीच वाली नाहीत असे सावली बेघर निवारा केंद्रमध्ये आज आम्ही जवळपास 101 बेघर लोकांना आज अन्नदान केलेलं आहे. हेतू एवढाच आहे की कुठलाही वायफळ खर्च न करता कुणाच्या तरी पोटात एक घास जावं आणि त्याचं पुण्य बनून पुढं त्या पुण्याचं पावित्र्यात रूपांतर होऊन कुठं ना कुठंतरी याची परतफेड करावी. जसेच हे करण्याच्या उद्देशानं आज आम्ही एक छोटासा वाढदिवसाचा कार्यक्रम आज आम्ही इथं वाढदिवसाचा कार्यक्रम आज आम्ही संपन्न केलेला आहे. मी असेल, शानवाज असेल, साहिल मगदूम असतील, अक्रम शेख असतील, भावा असेल, हुजेफ असेल, अबू असेल, आमच्या सर्वांच्या वतीनं आज वाढदिवसाच्या सरांना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.